श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे मकरसंक्रांत. मकरसंक्रांत हा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी जर काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. हा हिंदूंचा प्रमुख सण आहे. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण साजरा केला जातो. यंदा मकरसंक्रांत 15 जानेवारीला साजरी होणार आहे. मकर संक्रांतीपासून ऋतुबदलही सुरू होतो. या दिवशी स्नान, दान यासारख्या कार्यांचे विशेष महत्त्व मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी बनवणे आणि खाणे याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या सणाला अनेक ठिकाणी खिचडीचा सण असेही म्हणतात. असे मानले जाते की या सणाला सूर्यदेव आपला पुत्र शनिदेवाला भेटायला जातात. या सणाशी सूर्य आणि शनीचा संबंध असल्याने या सणाला खूप महत्त्व आहे. साधारणपणे या सुमारास शुक्राचा उदय होतो, त्यामुळे शुभ कार्य इथूनच सुरू होतात. तर या दिवशी जर काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी असतात. मग आर्थिक टंचाई असते, पैसा हा येत नाही किंवा स्थिर राहत नाही. पैसा आला तरी तो टिकत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. अगदी जिथे खर्च करण्याची गरज नव्हती अशा ठिकाणी देखील आपला पैसा हा खर्च होऊन जातो. मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसा त्याचा मोबदला मिळत नाही, पाहिजे तसा पैसा हा मिळत नाही. तर आपली ही आर्थिक अडचण दूर होण्यासाठी आपल्याला उद्या एक उपाय करायचा आहे. तसेच आपल्या आयुष्यातील अडचणी अडथळे दूर होण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. भरपूर वेळा असे होते की आपण एखादं काम करायला गेलो की ते व्यवस्थितरित्या पार पडत नाही, त्यामध्ये अनेक अडचणी आणि अडथळे येत असतात. तर हे अडचणी आणि अडथळे दूर होण्यासाठी आपण हा उपाय आवर्जून करायचा. आपल्याला या दिवशी सकाळीच उठायचे आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. जेव्हा पण आपण ब्रह्ममुहूर्तावरती एखादी सेवा करत असतो तेव्हा ती सेवा खूप फलदायी ठरत असते. त्यामुळे या दिवशी तुम्हाला जर ब्रह्ममुहूर्तावरती उठणे शक्य झाले तर आवर्जून उठावे. या दिवशी आपल्याला घराच्या दरवाजाला आंब्याचे तोरण हे आवर्जून लावायचे आहे. आंब्याचे तोरण लावताना आपण 11 आंब्याची पाने घ्यायची आहे आणि 11 सफेद फुले घ्यायची आहे. प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि प्रत्येक सफेद फुलावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. मग एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल अशा प्रकारे 11 आंब्याची पाने आणि 11 सफेद फुले असे आपल्याला तोरण बनवायचं आहे. मग सफेद फुले कोणती घ्यायची तर तुम्ही शेवंतीची फुले घेतली तरी पण चालेल. जर अशा प्रकारचं तोरण आपल्या दरवाजावरती असेल तर कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आपल्या घरामध्ये अडचणी, अडथळे, संकटे हे येत नाही. मुलांवरती देखील कोणतेही संकटे हे येत नाही. त्यामुळे आपण उद्या आंब्याचं तोरण हे आवर्जून बनवावं. तुम्हाला जर असं आंब्याचं तोरण दरवाजाला बनवणे शक्य नसेल तर तुम्ही कायमस्वरूपी जे माता लक्ष्मीचं कवड्यांचं तोरण भेटतं ते देखील घरी आणू शकता. असे जर कवड्यांचं तोरण आपल्या दरवाजावरती असेल तर आपल्याला कधीच कसलीच कमतरता भासत नाही व माता लक्ष्मी ही स्थिर राहते. माता लक्ष्मीला कवडी ही अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे असं कवड्यांचं तोरण देखील आपण घरी आणू शकता की ज्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा येत असतो आणि आलेला पैसा हा देखील स्थिर राहतो, कुठेही वायफळ खर्च होत नाही.
तसेच आपण जी मेहनत घेतो त्याचा मोबदला देखील आपल्याला मिळत असतो. त्यामुळे आपण असं कवड्यांचं तोरण घरी आवर्जून आणावं. तुम्हाला हे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये देखील असे तोरण हे मिळून जाईल किंवा तुम्ही एखाद्या तीर्थस्थळी गेले तर अशा प्रकारचं कवड्यांचं तोरण हे तुम्हाला नक्कीच मिळेल. दुसरं काम करायचं आहे ते म्हणजे आपल्याला या दिवशी फरशी पुसताना आपण जे पाणी घेणार आहोत त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं खडे मीठ, 2 थेंब गोमूत्र आणि जर तुमच्याकडे पिवळी मोहरी असेल तर ही मोहरी आवर्जून टाकायची आहे. तर हे सर्व टाकल्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः दूर होत असते. भरपूर वेळा आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी संचार करत असते. मग ही नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच भरपूर वेळा आपल्याच तोंडातून अनेक वाईट शब्द देखील निघतात, त्यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा संचार करते. घरामध्ये जर अडगळ असेल किंवा बंद पडलेल्या वस्तू असतील त्यामधून देखील भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा ही संचारत असते. तर ही दूर होण्यासाठी आपण जेव्हा फरशी पुसणार आहोत त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे खडे मीठ, गोमूत्र हे आवर्जून टाकायचं आहे आणि पिवळी मोहरी तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जाईल, ती देखील आपण या पाण्यामध्ये थोडीशी टाकायची आहे आणि याच पाण्याने आपल्याला फरशी पुसायची आहे. तसेच आपल्याला या दिवशी गोमातेला एक वस्तू खाऊ घालायची आहे. गोमातेमध्ये 33 कोटी देवांचे वास्तव्य असते हे आपण सर्वांनाच माहीत आहे. त्यासाठी आपल्याला या दिवशी थोडेसे कणिक मळायचे आहे. कणिक मळल्यानंतर आपल्याला एक चपाती बनवायची आहे. आपण जी प्रथम चपाती बनवणार आहोत तीच आपल्याला गोमातेला खाऊ घालायची आहे. चपाती बनवल्यावरती आपल्याला चपातीमध्ये थोडेसे तीळ हे टाकायचे आहे. मग तुम्ही पीठ मळताना त्यामध्ये थोडेसे तीळ टाकून मग चपाती बनवली तरी पण चालेल किंवा तुम्ही वरून देखील तीळ टाकू शकता. चपाती झाल्यावरती आपल्याला थोडासा गूळ हा किसून घ्यायचा आहे आणि हा गूळ आपल्याला चपातीवरती टाकायचा आहे. थोडेसे शुद्ध तूप देखील टाकायचे आहे. मग गाईचे किंवा म्हशीचे तूप देखील तुम्ही टाकू शकता. अगदी थोडेसे टाकले तरी पण चालेल. तसेच चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, त्यामुळे हळद टाकायला आपण विसरायचं नाही. तसेच हळद ही आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यानंतर या चपातीचा रोल बनवायचा आहे आणि आपल्याला जिथे पण गोमाता मिळेल तिथे तिला ही चपाती खाऊ घालायची आहे. अगदी तुम्हाला यासाठी गोशाळेत जायची वेळ आली तरी पण तुम्ही जावे. तुम्हाला जिथे पण गोमाता मिळेल पहिल्यांदा तिच्या पायावरती पाणी घालायचे आहे, तिला हळदी कुंकू लावायचे आहे आणि मग ही चपाती खायला द्यायची आहे. चपाती खायला देताना तुम्ही तुमच्या हातातूनच ही चपाती दिली तर अति उत्तम होईल. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य हे प्राप्त होईल. आणि जर तुम्हाला असे हातातून चपाती देणे शक्य नसेल तर तुम्ही गोमातेला तशी चपाती खायला द्या आणि गोमातेच्या पाठीवरून आपल्याला 3 वेळा हात हा फिरवायचा आहे.
हात फिरवताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. तसेच गोमातेचे दर्शन घ्यायचे आहे आणि तुमच्या ज्या काही मनोकामना आहे त्या गोमातेला सांगायच्या आहे किंवा अडचणी अडथळे असतील ते देखील गोमातेला सांगायचे आहे. यामुळे तुमची मनोकामना ही नक्कीच पूर्ण होईल व आपल्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे हे नक्कीच दूर होईल. आणि ज्यांना गोमातेला चपाती खाऊ घालणे शक्य नाही त्यांनी गाय वासराची जी मूर्ती असते तिला देखील आपण हा नैवेद्य ठेवू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.